यांना तुमच्या दडलंय खरं खरं सौंदर्य. या सौंदर्याला परिपूर्ण करण्यासाठी प्रोफेशनल व इंटरनॅशनल स्तराच्या मेकअप आर्टिस्ट सोनाली काळे घेऊन आलेले आहेत केडगाव येथे एस के ब्युटी पार्लर अँड स्टुडिओ. केडगाव येथे तुमचा मेकओव्हर करण्यासाठी सुसज्ज आहे एस के ब्युटी पार्लर अँड स्टुडिओ, केडगाव, जिल्हा अहमदनगर.
तुमच्याही आत दडलंय एक खरखुरं सौंदर्य. या सौंदर्याला परिपूर्ण करण्यासाठी एकच नाव, एस के ब्युटी पार्लर अँड स्टुडिओ, केडगाव. तुमचा मेकओव्हर करण्यासाठी सुसज्ज आहे एस के ब्युटी पार्लर अँड स्टुडिओ. आमच्या येथे सर्व प्रकारचे रेग्युलर फेशियल्स तसेच ॲडव्हान्स हायड्रा फेशियल, O3 आणि O2 facial, advance de tan, pimple treatment, face lifting facial, bleach उपलब्ध आहे. सर्व प्रकारचे advance hair cut, keratin treatment, उत्तम दर्जाचे हेअर कलर आणि हायलाइट्स, हेअर स्मूथनिंग, स्पा आणि केसांच्या समस्यांवर हमखास उपाय नक्कीच मिळवा. आकर्षक nail art, body wax, body polishing हे सर्व काही उपलब्ध. नथ मेकिंग, मेहंदी कोर्सेस, सर्व प्रकारचे बेसिक ते ॲडव्हान्स कोर्सेससाठी आजच बुकिंग करा. ब्रायडल मेकअप्सच्या ऑर्डर्स बुक करा आणि आपला लग्न सोहळा अविस्मरणीय बनवा. आपल्याला व्यवस्थित सर्व्हिस देता यावी म्हणून आजच अपॉइंटमेंट बुक करा. एस के ब्युटी पार्लर, श्रेया पार्क, पोद्दार स्कूल समोर, ओंकार ट्रेडर्सच्या मागे, लिंक रोड, केडगाव, अहमदनगर. फोन 7498962794.